दाढ खुर्दमध्ये भक्तीचा मळा फुलला. माणिकगिरी व बिरोबा महाराज सप्ताहात भाविकांची मांदियाळी. कृषी प्रदर्शन, रक्तदान आणि महिलांचा पुढाकार, बारा एकरात उभारली आध्यात्मिक नगरी. दाढ खुर्द, Zunjhar News. संगमनेर तालुक्यातील दाढ खुर्द येथे ब्रह्मलीन माणिकगिरी महाराज व बिरोबा महाराज यांच्या एकोणीसाव्या फिरत्या अखंड हरिनाम सप्ताहाने संपूर्ण परिसर भक्तिमय झाला आहे. आज सप्ताहाचा चौथा दिवस असून हरिनामाच्या गजरात तल्लीन होण्यासाठी दिवसेंदिवस भाविकांच्या संख्येत मोठी वाढ होत आहे. केवळ धार्मिकच नव्हे, तर सामाजिक उपक्रमांची जोड या सप्ताहाला मिळाली आहे. या भव्यदिव्य सोहळ्यासाठी तब्बल बारा एकरांच्या विस्तीर्ण परिसरात सुसज्ज व्यवस्था करण्यात आली आहे. आयोजकांनी नियोजनबद्धरित्या पाच मुख्य मंडप उभारले आहेत. यामध्ये मुख्य सप्ताह मंडप, भाविकांच्या भोजनासाठी भोजनालय मंडप, दूरवरून येणाऱ्या भक्तांसाठी भक्त निवास, साधू संतांसाठी महाराज निवास आणि ब्रह्मलीन माणिकगिरी महाराज व बिरोबा महाराज यांच्या दर्शनासाठी स्वतंत्र दर्शन मंडप यांचा समावेश आहे. या शिस्तबद्ध नियोजनामुळे हजारो भाविक असूनही दर्शन आणि प्रसादाचा लाभ सुलभतेने घेत आहेत. या सप्ताहाचे वैशिष्ट्य म्हणजे तरुणाई आणि महिलांचा सक्रिय सहभाग. महिला बचत गटाच्या तब्बल तीनशे महिलांनी स्वयंस्फूर्तीने पुढाकार घेतला असून त्या महाप्रसाद वाटपाचे काम अतिशय सेवाभावी वृत्तीने करत आहेत. दुसरीकडे भक्तीला शक्तीची जोड देत येथील तरुणांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान करून सामाजिक भान जपले आहे. सप्ताहात येणाऱ्या भाविकांच्या आणि शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून विशेष कृषी प्रदर्शन भरवण्यात आले आहे, ज्याचा लाभ परिसरातील शेतकरी घेत आहेत. तसेच अलोट गर्दी लक्षात घेता भाविकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी स्वतंत्र आरोग्य कक्ष उभारण्यात आला असून तेथे भाविकांची नियमित देखभाल केली जात आहे. परिसरातील प्रत्येक गावातून भाकरी आणि आमटीसाठी धान्याच्या स्वरूपात देणगी दिली जात आहे. भोजनालयात दररोज हजारो भाविक महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. मात्र दिवसेंदिवस वाढणारी गर्दी लक्षात घेता अन्नाचा तुटवडा पडू नये यासाठी ह भ प दत्तगिरी महाराजांनी भाविकांना व अन्नदान करणाऱ्या गावांना आवाहन केले आहे. ते म्हणाले की भक्तगणांचा ओघ वाढत असल्याने अन्नदान करणाऱ्यांनी अजून मोठ्या प्रमाणात अन्नदान व शिधा उपलब्ध करून द्यावा, जेणेकरून कोणताही भाविक प्रसादा वाचून राहणार नाही. हरिनाम सप्ताहाच्या माध्यमातून दाढ खुर्द परिसरात सध्या आनंदाचे आणि चैतन्याचे वातावरण निर्माण झाले आहे. राजेश गायकवाड, Zunjhar News, दाढ खुर्द.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.